बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV
उमेदवार शिवसेना शिंदे गटाकडून जे मागणी करत आहेत, जर त्यांना उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्यांच्यासोबत पाठिंबा देणार का?
त्यांना उमेदवारी मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. महायुतीमधल्या सर्व घटक पक्षांनी, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, राष्ट्रवादीचा अजितदादांचा गट, या सर्वांनी हे स्पष्ट केलेलं आहे की ज्या पक्षाचा आमदार ज्या विधानसभेत आता कार्यरत आहे ती विधानसभा त्या पक्षासोबत राहील आणि याच्या पुढे जाऊन पक्ष काय निर्णय घेतो ती उद्याची वेळ ठरवेल.
नमस्कार, मी सागपडेल, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये 9 विधानसभा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवारांची वर्णी लागलेली आहे. आज आपण पाहू शकता मुखेड कंधार विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीमध्ये रस्सीखेच चालू झालेली आहे आणि आज आपण पाहू शकता सत्ताधारी आमदार तुषार राठोड साहेब यांच्यापाशी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. जे सत्ताधारी असून सुद्धा त्यांच्याच महायुतीमध्ये रस्सीखेच का चालत आहे आणि कशा पद्धतीने येणारी निवडणूक या ठिकाणी होणार आहे ते जाणून घ्या. साहेब, आपण काय सांगणार की कशा पद्धतीने महायुतीचे या ठिकाणी शिंदे गटातर्फे सुद्धा मागणी होत आहे असं चर्चेला विधान आहे आणि खूप मोठे सभा घेण्यात येते.
मागील काही दिवसापासून शिंदे गटाचे बालाजी खतगावकर मुखेडमध्ये काही कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसत आहेत. त्यांनी सुद्धा विधानसभेला उभं राहण्याची इच्छा दाखवली आहे असे वर्तमानपत्रातून आणि कार्यकर्त्याकडून मला कळाले. परंतु महायुतीच्या सर्व नेतृत्वानं यापूर्वीच हे स्पष्ट केलेलं आहे की ज्या विधानसभेमध्ये ज्या पक्षाचा आमदार असेल या सर्व जागा महायुतीमधील ते घटक पक्ष लढणार आहेत. त्यामुळं यामध्ये काही तथ्य असेल मला असं वाटत नाही.
आपण ते म्हणतात की आम्हाला उमेदवारापासून कोणताही विरोध नाही, परंतु या ठिकाणी विकास झाला नाही 40 वर्षापासून आणि या 10 वर्षामध्ये सुद्धा विकास झाला नाही, त्याच्यासाठी आम्ही विकास करण्यासाठी या ठिकाणी आलो असं म्हणतात.
त्यांची जी काही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे त्याबद्दल त्यांचे स्वागत. परंतु मुखेड विधानसभा हा फार व्यापक मतदारसंघ आहे आणि त्यांना मुखेडमध्ये येऊन 15-20 दिवस झालेले आहेत आणि ते फक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांसमोर जातात. ते जर ग्रामीण भागामध्ये फिरले तर त्यांना कळेल की इथं काय विकास झाला आहे, कारण यापूर्वीचं चित्र काय होतं आणि आता आम्ही काय केलं आहे याच्यामधला फरक फक्त मुखेडवासियांना कळू शकतो, बाहेरून आलेल्या माणसांना हा फरक कळणार नाही.
भारतीय जनता पार्टीचे आपले या ठिकाणचे नेते कार्यकर्ते ज्याला म्हणतो ते ते शिंदे गटाच्या मंचावर दिसून येतात. बालाजी पाटील खतगावकरांसोबत त्यांनी प्रचारामध्ये आहेत, परंतु तुमच्यासोबत सभेमध्ये कुठे दिसून येत नाही.
ज्यांना मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने अनेक मोठ्या पदावरती त्यांना काम करण्याची संधी प्राप्त करून दिली, आज ही लोक पक्षासोबत न राहता इतर गटासोबत त्या ठिकाणी दिसतात, हे सर्वश्रुत आहे. आणि याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुखेडमधील मतदार त्यांना देतील. त्यामुळं त्यांच्यावरती बोलून मी माझी एनर्जी खर्च करणं मला योग्य वाटत नाही, कारण आता सगळ्याच पक्षामध्ये जाऊन त्यांनी यापूर्वी अशीच वर्तणूक केलेली असल्यामुळं आता जवळपास सगळ्याच पक्षांची दारं त्यांच्यासाठी बंद झालेली आहेत आणि त्यांच्या या वर्तणुकीचं पूर्ण माहिती हे पक्षाच्या नेतृत्वाला आहे. आता निवडणुका असल्यामुळं कदाचित नेतृत्व यामध्ये कुठला निर्णय घेणार नाही, परंतु निवडणुकीनंतर नक्कीच नेतृत्वाला त्यांना उत्तर द्यावं लागेल.
महाविकास आघाडीचे जिल्हा अध्यक्ष ते या ठिकाणी महाविकास आघाडीकडून इच्छुक उमेदवार आहेत म्हणतात आणि ते म्हणतात की या ठिकाणी 10 वर्षापासून विकास झाला नाही, लेंडीचा प्रश्न मार्गी लागला नाही. आपण
लेंडीच्या प्रश्नावर अनेक लोकांनी अनेक वर्ष राजकारण केलं, तीच लोकं आता म्हणतायत की लेंडीचा प्रश्न मार्गी लागला नाही. आता लेंडीमध्ये काय काय झालं हे सर्व लेंडीतल्या सर्व विस्थापित शेतकऱ्यांना आणि तिथल्या सर्व शेतकऱ्यांना हा विषय त्यांना माहीत आहे. लेंडी धरणाचं काम मागच्या 12 वर्षापासून बंद आहे आणि लेंडीमधले अनेक प्रश्न मागच्या काळामध्ये प्रलंबित होते. आपण मुक्रामाबादच्या स्वच्छ पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावला. स्वच्छ पुनर्वसनासाठी आपण त्यांना 70 कोटी रुपये शासनाकडून मंजूर करून दिले. ते सर्व पैसे तेथील विस्थापितांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. लेंडी धरणामधील मुक्रामाबाद हे सर्वात मोठे गाव आहे, तेथील घरांचा निवाडा झाला होता, याची सुद्धा रक्कम शासन देत नव्हते. पाणी येत नाही किंवा ते बाधित नाही, त्यामुळं मुक्रामाबादला संरक्षण भिंतीचे बांधकाम करावे आणि त्यांचा निवाडा रद्द करावा अशी तत्कालीन अधिकाऱ्यांच्या हालचाली होत्या. परंतु मी शासन स्तरावरती प्रयत्न करून त्यांचा निवाडा मी मंजूर केला. 2013च्या सुधारित पुनर्वसन कायद्याप्रमाणे त्यांना अधिकची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करून दिली आणि 1310 जे कुटुंब विस्थापित होत होते त्यांना आपण 93 कोटी रुपये मंजूर करून दिले. हे सर्व पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. 38 वर्षापासून या धरणाचं काम रखडलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये अनेक गावामध्ये कुटुंबवृद्धी झाली. जी लोकं तरुण होती ती म्हातारी झाली, जी लहान होती ती मोठी झाली, त्यांचे नवीन कुटुंब तयार झाले आणि या सर्व तरुणांचा या ठिकाणी कुठलाही विचार शासनाकडून होत नव्हता. या सर्व नवीन कुटुंबांचा सर्वे झाला पाहिजे, त्यांना सुद्धा शासनाकडून मदत झाली पाहिजे ही भूमिका सर्वात पहिले मी स्पष्ट केली. विधानसभेमध्ये मी आवाज उठवला आणि या 3250 कुटुंबांना आपण 130 कोटी रुपये मंजूर केले. 2006ला शेतकऱ्यांचे पैसे शासनानं अदा केले, परंतु भूसंपादनाची प्रक्रिया 1994 सुरू झाली. 12 वर्ष या प्रक्रियेला लागले आणि या दरम्यान जमिनीचे जे भाव वाढले होते याचा कुठलाही विचार शासनाने केला नाही. अत्यंत कमी पैशामध्ये शासनानं या जमिनी संपादित केल्या होत्या. आज शेतकऱ्यांचे सातबारे कोरे झालेले आहेत. कुठलंही कोर्ट आम्हाला त्या ठिकाणी एंटरटेन करत नाही किंवा कुठलाही दावा त्या ठिकाणी कोर्टामध्ये दाखल करता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तिथला विस्थापित शेतकरी हतबल झाला होता. आणि या शेतकऱ्यांनी माझ्याकडे मागणी केली की ज्याप्रमाणे आपण नवीन कुटुंबांना लाभ दिला, मुक्रामबादच्या विस्थापितांना लाभ दिला, त्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी मूळ धरणामध्ये गेलेल्या आहेत अशा 2512 हेक्टर जमीन गेलेले शेतकरी आणि ही जमीन गेल्यामुळे हे शेतकरी पूर्णपणे भूमिहीन झालेले आहेत. तर या शेतकऱ्यांना शासनाच्या कुठल्याही योजनेमधून अनुदान देऊ शकत नाही, म्हणून सहानुभूतीपूर्वक या सर्वांचा विचार करून यांना सानुग्रह अनुदान द्यावं, एखादं पॅकेज जाहीर करावं, ही सुद्धा मागणी विधानसभेमध्ये सगळ्यात पहिले मी मांडली. आणि नुकतंच या अनुदानासाठी शासनानं 165 कोटी 11 लाख रुपयाला मंजुरी दिलेली आहे. राज्याच्या वित्त विभागाकडे आता ही संचिका प्रलंबित आहे. लवकरच ही मंजुरी मिळाल्यानंतर हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होतील. मी आमदार झाल्यापासून जवळपास 500 कोटी रुपयाचं अनुदान या पॅकेजला धरून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
165 कोटीचं जे आपण या ठिकाणी पॅकेज आणलात परवा, त्याला विरोधकांचा फार मोठा विरोध आहे. ते म्हणतात की फार कमी पॅकेज आणलेलं आहे असं म्हणतात.
विरोधक राजकारण करत आहेत. पॅकेज हा शब्द लेंडीच्या इतिहासामध्ये सर्वात पहिले उच्चारणारा कार्यकर्ता मी आहे. विधानसभेमध्ये पॅकेजची मागणी मी केली आणि वारंवार मग ती निवेदनाच्या माध्यमातून असेल, बैठकीच्या माध्यमातून असेल, मी शेतकऱ्यांची बाजू त्या ठिकाणी उपस्थित केली. आता निवडणुका तोंडावर आहेत. हे पॅकेज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी घोषित झालेलं आहे. कदाचित याचं श्रेय या निवडणुकीमध्ये मला भेटेल, म्हणून आता या ठिकाणी विरोधक त्या ठिकाणी या पॅकेजची रक्कम कमी आहे अशी अफवा करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जर सर्व विस्थापित शेतकऱ्यांना आपण जर त्या ठिकाणी आपण चर्चा केला, त्याचे संवाद साधला तर आपल्याला कळेल की बहुतांश शेतकऱ्यांची ही मागणी होती की आता कुठल्याही योजनेतून आम्हाला पैसे देता येत नाहीत, त्यामुळं शासन जेवढी रक्कम देईल तेवढी स्वीकारायला आम्ही तयार असू. 5 लाखापर्यंत सुद्धा रक्कम दिली तरी सुद्धा शेतकऱ्यांनी याबद्दलची सकारात्मकता आंदोलनाच्या पूर्वी दाखवली होती, परंतु मी 10 लाखाची मागणी केली आणि शासनानं 6,75,000 रुपयाचं हे पॅकेज जाहीर केलेलं आहे.
उमेदवार शिवसेना शिंदे गटाकडून जे मागणी करत आहेत, जर त्यांना उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्यांच्यासोबत पाठिंबा देणार का?
त्यांना उमेदवारी मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. महायुतीमधल्या सर्व घटक पक्षांनी, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, राष्ट्रवादीचा अजितदादांचा गट, या सर्वांनी हे स्पष्ट केलेलं आहे की ज्या पक्षाचा आमदार ज्या विधानसभेत आता कार्यरत आहे ती विधानसभा त्या पक्षासोबत राहील आणि याच्या पुढे जाऊन पक्ष काय निर्णय घेतो ती उद्याची वेळ ठरवेल.
धन्यवाद सर. आज आपण या ठिकाणी पाहू शकता, आमच्यासोबत माननीय तुषार राठोड साहेब होते, जे दिग्गज आहेत आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून कार्याचं काम करतात आणि सर्व तळागाळातील जनतेसोबत मिळून असतात आणि सर्वांचे रात्री बेरात्री या ठिकाणी काम करण्यासाठी ते तत्पर असतात. आणि आपण पाहू शकता, त्यांनी या ठिकाणी सत्तेत आल्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड कंधार विधानसभेचा विकास घडून झालेला आहे आणि त्याच्या पलीकडे लेंडी धरणाचा तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरीब जनतेचा विकास केलेला आहे. गोरगरीब जनतेचे जे मागण्या होते ते प्रश्न त्यांनी विधानसभेत वेळोवेळी मांडून आपण पाहू शकता सर्वांच्या पदरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं अनुदान टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामॅन लुमानसोबत मी साक पडेल, NCN news TV, Deglur.